नियोजित स्व.बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र रखडल्यानं युवा सेनेच्या वतीनं विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेच्या सभेप्रसंगी तीव्र आंदोलन करण्यात आलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ इथं व्यवस्थापन परिषदेच्या सभेप्रसंगी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती विद्यापीठातील नियोजित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्र रखडल्यासंदर्भात युवा सेनेच्या वतीनं युवा सेनेचे सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड आणि युवा सेनेच्या सिनेट सदस्य ॲडव्होकेट उषा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा सेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार अवताडे आणि पांडुरंग घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेच्या निवडणुकीनंतर पहिल्याच व्यवस्थापन परिषदेच्या सभेत सिनेट सदस्या उषा पवार यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याची मागणी केली होती. त्या मागणीस व्यवस्थापन परिषदेनं सर्वानुमते मंजुरी दिली होती. त्यामुळं अध्यासन केंद्रास बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं गेलं. परंतु 1.5 वर्षांपासून विद्यापीठ प्रशासनानं स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू करण्याचे कोणतेही प्रयत्न केले नाहीत. युवा सेनेच्या वतीनं वारंवार या संदर्भात पाठपुरावा केला, मात्र निधीचं कारण देत याकडं विद्यापीठ प्रशासनानं दुर्लक्ष केलं. याचा जाब या आंदोलनाच्या माध्यमातून प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, रजिस्ट्रार योगिनी घारे यांना विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती विचारण्यात आला. दरम्यान 2 ऑक्टोबरची मुदत युवा सेनेच्या वतीनं देण्यात आली असून ही मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा लहू गायकवाड आणि तुषार अवताडे यांनी दिला. या प्रसंगी प्राध्यापक सचिन गायकवाड, पद्मजादेवी मोहिते पाटील, प्रकाश निळ, महेश भोसले, परिणिता शिंदे, अनिरुद्ध दहिवडे, विजय मोटे, नितीन काटकर, दीपक तिवारी, मयुरेश धनगोंडे क्षीरसागर यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची 1.5 वर्षांपूर्वी सिनेटची निवडणूक झाली होती. त्यानंतर सिनेट अधिसभेच्या पहिल्याच बैठकीमध्ये आमच्या युवा सेनेच्या सिनेट मेंबर ॲडव्होकेट उषा पवार यांनी सोलापूर विद्यापीठातील अध्यासन केंद्रास स्वर्गीय शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. दुसऱ्याच सिनेट अधिसभेमध्ये त्या नावाला सर्वानुमते मंजुरी मिळाली होती, परंतु नावाला मंजुरी मिळाली असताना देखील विद्यापीठ प्रशासनाने कोणतीही दखल न घेता फक्त नाव दिलंय असं सोलापूर विद्यापीठानं नाव दिलंय असं सर्व शिवसैनिकांना, शिवसेना पक्षाला आणि एकूणच सर्वच सिनेट मेंबरला सांगितलं, परंतु कोणत्याही प्रकारचं अध्यासन केंद्र या ठिकाणी उभं झालेलं पाहायला मिळत नाहीये. खरंच विद्यापीठ प्रशासनानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर अध्यासन केंद्र असेल, महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र असेल, हे उभारलं, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला जे काही अध्यासन केंद्र नाव दिलं हे गाजर दाखवलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये निधीचं नाव घेऊन निधी कुठेतरी कमी आहे हे त्यांनी सांगून आमची कुठेतरी दिशाभूल केलेली आहे.